आज 20 एप्रिल रोजी क्रीडा व युवक कल्याण मंत्री तथा parbhani जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय बनसोडे यांनी आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते तथा रिपब्लिकन सेनेचे राज्य उपाध्यक्ष विजय वाकोडे यांच्या राहुलनगर या निवासस्थानी जाऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस करून त्यांना त्यांच्या निरोगी आयुष्यासाठी सदिच्छा व्यक्त केल्या. विजय वाकोडे यांच्यावर औरंगाबाद येथील एका खाजगी हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रिया करण्यात आली होती. त्यांना नुकतेच त्यांच्या घरी आणण्यात आले. या प्रसंगी त्यांच्यासमवेत माजी महापौर तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा पवार गटाचे शहर जिल्हाध्यक्ष प्रतापभाई देशमुख आणि इतरही मान्यवरांची उपस्थिती होती. या प्रसंगी नामदार बनसोडे म्हणाले की लोकनेते विजय वाकोडे यांच्या आंबेडकर चळवळीतील मागील 40 वर्षापासून मोठे योगदान आहे. मी त्यांना महाविद्यालयीन जीवनापासून पाहत आलेलो आहे. आम्ही त्यांचा आदर्श घेऊन चळवळीमध्ये सक्रिय काम करून आज राजकीय क्षेत्रात उतरून मंत्रिपदापर्यंत पोहोचलो आहोत. लवकरात लवकर त्यांची तब्येत बरी होऊन पुन्हा त्यांनी चळवळीमध्ये सक्रिय काम करावे अशा शुभेच्छा व्यक्त केल्या आणि पुन्हा विजय वाकोडे यांनी मंच गाजवताना दिसतील अशी त्यांनी अपेक्षाही व्यक्त केली. या प्रसंगी प्रतापभाई देशमुख यांनीसुद्धा विजय वाकोडे यांच्यासाठी शुभेच्छा देत मंगलकामना व्यक्त केल्या. यावेळेस विजय वाकोडे परिवाराच्या वतीने नामदार बनसोडे यांचा मोठा सत्कारही करण्यात आला. या प्रसंगी आंबेडकरी चळवळीतील विविध संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.